आणि आठव्या वर्षाच्या मुलाच्या डोळ्यांमध्ये काम ही भावना कधीच नसते, त्याच्या डोळ्यांमध्ये निरागसताच असते. आता हा वेगळा भाग आहे की आठ वर्षाच्या मुली नराधमांना कळत नाहीत, पण त्या मुलांना मात्र काम कामुकता नसते. आणि माझं आत्ताच्या मुलींना सांगणं आहे, एकतर स्कूलमध्ये हे शिकवायला लागलेत गुड टच काय, बॅड टच काय. आणि माझं तर असं सरकारला सांगणं आहे बुवा, प्रत्येक मुलीकडं जसं शीख लोकांना गुप्ती ठेवण्याची परवानगी आहे तशी आमच्या पण मुलींना गुप्त्या ठेवण्याची परवानगी देण्यात यावी. आणि पोरींनो, कोणी जर वाईट नजर केली ना तर त्याचे डोळे काढा, त्याचे हात छाटा, त्याची मुंडी छाटा, अख्खं गाव तुमच्या पाठीशी उभं राहील जर यदा कदाचित तो नराधमच असेल तर. पण तुम्ही घाबरू नका. पण आमच्या पोरी अशा पोरींना फक्त एकच दे, झिरो फिगर, मला करीना कपूर व्हायचंय, मला हिरोईनीसारखं दिसायचंय. आत्ताचं युग असं नाहीये की तुमच्या दिसण्याला किंमत आहे, तुमच्या तब्येतीला किंमत आहे. तुमच्याकडे बघणारा नुसती तब्येत बघून घाबरला पाहिजे, नको बुवा ही दोन गडी मुरगळून खाईनो, त्याच्यामुळे हिच्या नादी जाऊ नका असं म्हणलं पाहिजे. पण नराधमांना, हो पण या नराधमांना तीन तीन चार चार वर्षाच्या मुलीसुद्धा दिसेनात. खरोखर दुर्दैव आहे. मला तर खरंच कधी कधी असं वाटतं की आत्ताचं सरकार म्हणजे आताच्या सरकारातले असो नाही तर विरोधातले असो, मी काही कुठल्या सरकारच्या बाजूने नाहीये, पण एकदा म्हणलं पाहिजे बुवा राजांना, राजे तुम्ही पुन्हा जन्माला या. कारण राजांचं शासन असं होतं, एखाद्या जर आया बहिणीकडे आणि लेकीबाळीकडे वाईट नजर कोणी केली ना तर त्याची नजर काढली जायची, त्याचा चौरंग्या करून ठेवला जायचा. अरे करा ना असं. आणि माझं पुरुष वर्गाला सांगणं आहे, एखादे तरी छत्रपती आपल्यातनं निर्माण होऊ द्या, सरकार करीन, मग फास्ट ट्रॅकवर घेईन, मग शिक्षा होईल. अरे तो नव्वदीला जाईस तोपर्यंत त्याला शिक्षा होत नाही, तोपर्यंत अशा कित्येक तरी मुली त्यांना पिरगाळलेल्या असतात. आपण किती दिवस हे सहन करणार, किती दिवस आपण फक्त त्याचा निषेध करणार, किती दिवस आपण मेणत्या मेणबत्त्या पेटवणार आहोत, किती दिवस आपण अजून आपल्या लेकीबाळींना ए बाई नीट कपडे घाल, ए बाई व्यवस्थित जा, व्यवस्थित आहे असं म्हणणार आहोत. अहो ज्या स्कूल बसमध्ये तुम्ही पाठवता त्या स्कूल बसचा ड्रायव्हर तरी नीट आहे का? आत्ता काही घडलेली घटना आहे दोन दिवसापूर्वी, स्कूल बसच्या ड्रायव्हरनंच अतिप्रसंग केला. आमच्या मुली सुरक्षित कुठं आहेत? आईच्या गर्भापासून त्यांच्या मानेवरती टांगती तलवार आहे, ते मरेपर्यंत त्यांच्या डोक्यावरती ती टांगती तलवार आपण ठेवणार आहोत का? म्हणून छत्रपतींना आता एकदा विनंती करा, राजे अंधार होत चाललाय आता दिवा पाहिजे, अंधार होत चाललाय आता दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवाच पाहिजे, शिवाच पाहिजे. छत्रपती माघारी या. कल्याणच्या सुभेदाराची सून अजून आम्हाला आठवते, अजूनही तिला साडी चोळी देऊन खणानारळानं ओटी भरून राजांनी तिला पाठवलंय हे आम्हाला आठवतंय. त्या मातीतली आम्ही माणसं आहोत, पण का आमच्या डोक्यातनं छत्रपती गेले हे दुर्दैव आहे. छत्रपती डोक्यात घुसतच नाहीत हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे आमचं. छत्रपती आम्हाला फक्त तीन दिवसाला आठवतात, तीन जयंत्या वेगवेगळ्या होतात तेव्हा जयंती सुद्धा एक करत नाही तो, तीन जयंत्या वेगळ्या, एक शकानुसार, एक तिथीनुसार, एक तारखेनुसार, त्याच दिवशी छत्रपती. आणि दुर्दैव हे आहे, छत्रपतींची जयंती साजरी करणारे ते छत्रपतींसारखे नसतात, ते फुल पिऊन असतात. मग अशांकडनं काय छत्रपतींचं चरित्र आचरणात येणार आहे? म्हणून राजांनी पुन्हा जन्माला आलं पाहिजे. पण राजे जरी नाही आले तरी मुलींना सांगते, तुमच्यातल्या जिजाऊ जाग्या करा. तुमच्यामध्ये जिजाऊ जर जागी झाली ना तर तुमच्याच पोटी छत्रपती येतील. संस्काराचे मोती तुम्ही जर मुलांना दिले ना तर निश्चित स्वरूपामध्ये एक छत्रपती आले तरी सुद्धा आपली अडचण दूर होणार आहे. आपल्या मुलांना आपण योग्य संस्कार दिले तर कदाचित भविष्यामध्ये ही अडचणच येणार नाही. पण सध्या सगळा सोशल मीडिया असेल, ज्या काही जे काही दृक दृकश्राव्य साधनं आहेत ती सगळी अशी आहेत की आपल्यामधली कामुकता जागी करतात. त्याच्यामुळं आपल्याला याच्या विरोधात लढा कुठंतरी उभा उभारावा लागणार आहे. कुठंतरी आपण बाबांनो हे थांबवा. किती दिवस हे बघावं लागणार आहे, किती दिवस आमच्यावरती अगदी डोळ्यांवरती सुद्धा आमच्या हा बलात्कार आहे की तुम्ही हेच बघितलं पाहिजे. आमच्या मालिका सुद्धा चांगल्या नाही तो. आमच्या मालिकांमध्ये तरी काय दाखवतात, एका बाईचं लग्न तीन जणांबरोबर, हे आपण बघतोय. आणि अहो हे आपण बघावं का? आमच्या बायांना तुम्ही रस्त्यावर आणलं, इतक्या हलक्या दर्जाच्या आमच्या बाया तुम्हाला वाटल्या. अरे आमच्या बाईच्या रक्तामध्ये इतका स्वाभिमान आहे ना, जर जिचा नवरा जातो ना ती मरेपर्यंत त्याच्याशी एकनिष्ठ राहते, ती स्वप्नात सुद्धा डोक्यात सुद्धा दुसऱ्याचा विचार येऊ देत नाही. हा पतिव्रता धर्म शिकवणारा माझा भारत देश आहे. आणि ज्या भारत देशामध्ये आपण राहतोय त्या भारतामध्ये एका बाईनं तीन तीन लग्न केलेली आम्ही बघावी लागतात. हाही आपल्या डोळ्यांवरती बलात्कारच नाही का? हे कुठंतरी थांबवलं पाहिजे. त्याचा परिणाम मुलांच्या विचारांवरती होतोय, तो विचार त्यांच्या अंतःकरणात झिरपतोय आणि कृतीतनं फुलतोय. म्हणून चांगला विचार झिरपणं ही काळाची गरज आहे. पण आम्ही ओरडून तरी काय फायदा आहे? आम्ही तुम्हाला सांगू, आजही कीर्तनाला बघा ना, महिला वर्ग जास्त आहे, पण ज्या तरुण मुलांनी कीर्तन ऐकलं पाहिजे ती बोटावर मोजण्या इतकीच आहेत ना. ही म्हणतात हे ताईंचं कुठे कीर्तन ऐकतात, कीर्तनाला कुठे बसत असतात का? मग कीर्तनाला नाही माहित, तमाशाला बसत असतात का? अरे इथं आलं पाहिजे. आणि मी खूपदा सांगते, डिप्रेशनमध्ये गेलेल्या मुलांसाठी मोटिवेशनल स्पीकर म्हणून सगळ्यात बेस्ट पर्याय म्हणजे सप्ताह आहे. इथले कीर्तनकार फक्त काही धार्मिकच गोष्टी सांगतात असं नाही, इथं तुम्हाला मोटिवेट केलं जातं, तुम्हाला डिप्रेशनमधनं बाहेर काढलं जातं, म्हणून कीर्तन ऐका.